चवळी खात असाल तर थोडा वेळ काढून नक्की ऐका. बघा यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, चवळी हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायद्याची आणि खूप उपयुक्त आहे. ते कशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, चवळीचा सर्वात पहिला फायदा म्हणजे तुमचं जर वजन वाढलेलं असेल तर चवळी तुम्हाला वजन कमी करण्यासाठी खूप मदत करू शकते. चवळीमध्ये कॅलरीज आणि चरबीचे प्रमाण कमी असते, त्यामुळे जे लोक वजन कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनी आहारामध्ये चवळीचा जरूर समावेश करावा. चवळीमध्ये डायटरी फायबर असतात, जे आपली पचनसंस्था सुलभ करतात आणि शरीरातील पोषक तत्वांचे शोषण देखील सुलभ करतात. यासोबतच चवळी खाल्ल्यानंतर तुम्हाला जास्त वेळ भूक लागत नाही. मित्रांनो, याचा दुसरा फायदा म्हणजे तुमची पचन क्षमता कमजोर असेल तर ती मजबूत करण्यासाठी चवळी ही तुम्हाला उपयुक्त फायद्याची ठरू शकते. बघा मित्रांनो, चवळीमध्ये फायबरचे प्रमाण भरपूर असते. जर तुम्हाला पचनाशी संबंधित समस्या असेल, जसे की गॅसेस, डायरिया इत्यादी समस्याचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही आहारात चवळीचा समावेश जरूर करा. पोटाशी संबंधित अनेक समस्यावर आपल्या आहारातील फायबर हा सर्वोत्तम उपचार आहे. तो शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतो आणि आतड्यातील हालचाल वाढवण्यास मदत करतो. आणि फायबर हे चवळीमध्ये भरपूर प्रमाणात असल्यामुळे तुमचे पोटाचे विकार हे लवकरात लवकर कमी करू शकते. मित्रांनो, याचा तिसरा फायदा म्हणजे हृदयाचे आरोग्य सांभाळते. चवळीमध्ये व्हिटॅमिन B1 थायमिनचे प्रमाण भरपूर असते, ज्यामुळे आपल्या हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. हे व्हिटॅमिन हृदयाच्या कोणत्याही समस्येपासून आपल्या शरीराचे रक्षण करते. या व्यतिरिक्त चवळीमध्ये विविध प्रकारचे फ्लेवोनाइड्स असतात, ज्यामुळे जळजळ कमी होते. आहारातील फायबर देखील शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण संतुलित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. मित्रांनो, याचा चौथा फायदा म्हणजे चवळी हे आपल्या शरीराला डिटॉक्स करण्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त ठरू शकते. चवळीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स शरीरातून फ्री रॅडिकल्स आणि विषारी पदार्थ बाहेर टाकण्याचे काम करतात, जे शरीराला डिटॉक्सिफाय करण्यास मदत करतात. या फ्री रॅडिकल्समुळे अनेक गंभीर आजार होऊ शकतात. मित्रांनो, याचा पाचवा फायदा म्हणजे आपण जर चवळी खाल्ली तर आपलं रक्ताभिसरण खूप चांगल्या प्रकारे सुधरू शकते. ॲनिमियाच्या उपचारामध्ये चवळीचा वापर फार पूर्वीपासून केला जात असे. आपल्या शरीरात लोहाच्या कमतरतेमुळे होणारा अशक्तपणा, पोटदुखी, थकवा आणि खराब पचनक्षमता यासारख्या समस्या चवळीमुळे कमी होऊ शकतात. चवळीमध्ये मोठ्या प्रमाणात लोह आढळल्याने ॲनिमियाची समस्या देखील दूर करण्यास चवळी आपली मदत करू शकते आणि आपले रक्ताभिसरण सुद्धा सुधारू शकते. मित्रांनो, याचा सहावा फायदा म्हणजे झोपेच्या समस्यापासून आपल्याला आराम मिळू शकते. चवळीमध्ये ट्रिप्टोफॅनचे प्रमाण भरपूर असते, जे आपल्या शरीराला चांगली झोप देण्यात आणि आराम देण्यात मदत करते. जर तुम्हाला झोप न येण्याची समस्या किंवा काही बेचैनी वाटत असेल तर झोपण्यापूर्वी चवळीचे सॅलड खावे. यामुळे तुम्हाला चांगली झोप येईल आणि तुम्हाला आराम देखील मिळेल.
मित्रांनो, याचा सातवा फायदा म्हणजे त्वचेची काळजी घेते. चवळी जर आपण खाल्ली तर आपली त्वचा नितळ राहू शकते. चवळीमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि प्रोटीनचे प्रमाण भरपूर असते. व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए अँटीऑक्सिडंट्स म्हणून आपल्या शरीरात काम करतात, जे त्वचेचे आरोग्य सुधारतात. अँटीऑक्सिडंट्स वृद्धत्वाची लक्षणे रोखण्यास मदत करतात, चिडचिड कमी करतात, चेहऱ्यावरील डाग बरे करतात आणि सूर्याच्या अतिनील किरणापासून आपल्या त्वचेचे रक्षण करतात. मित्रांनो, याचा आठवा फायदा म्हणजे आपलं मधुमेह नियंत्रित करण्याचं कामसुद्धा हे चवळी करत असते. चवळी हे मधुमेहाच्या रुग्णासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. आहारात चवळीचा समावेश केल्याने कॅलरीचे प्रमाण कमी होते. तसेच चवळी मधुमेह असलेल्या लोकांमध्ये ग्लुकोजचे नियमन करण्यास सुद्धा मदत करू शकते. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया 170 ग्रॅम शिजवलेल्या चवळीमध्ये आपल्याला किती पौष्टिक घटक मिळतात. बघा मित्रांनो, 170 ग्रॅम शिजवलेल्या चवळीमध्ये कॅलरीज 194, प्रथिने 13 ग्रॅम, फॅट्स 0.9 ग्रॅम, कार्बोदके 35 ग्रॅम, फायबर 11 ग्रॅम, फोलेट 88%, कॉपर 50%, thiamine 28%, iron 23%, phosphorus 21% आणि मॅग्नेशियम 21%, झिंक 20%, पोटॅशियम 10% आणि व्हिटॅमिन B6 10%, selenium 8% आणि रायबोफ्लेविन 7%. तर मित्रांनो, 170 ग्रॅम शिजवलेल्या चवळीमध्ये एवढे सारे पोषक घटक आपल्याला मिळू शकतात. तर मित्रांनो, चवळी हे आपल्या शरीरासाठी किती गुणकारी, किती फायदेशीर आहे तुम्हाला कळलंच असेल. तर मित्रांनो, हे होते चवळी खाण्याचे फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.